Very good. टाळ्या वाजवा अन्विकसाठी. म्हणजे तुम्ही एक लक्षात घेतलं का, मी फक्त मम्मी लोकांना सांगते तर मुलं सुद्धा ऑब्झर्व करतात ते. मग आपण घरात काय पदार्थ बनवतो?
मम्मीला काय नाही येत, आजीला आहे का?
मॅगी बनवतो का वाटाण्याची भाजी बनवतो?
हो, बसा मावशी लागन थोडं.
पौष्टिक आहार बनवतो. मग मुलांची चूक असते का या गोष्टीमध्ये? बरोबर आहे की नाही? हा काय आहे? नाही रे बाळा, बटाट्याची.
त्या डब्यामध्ये आणायचे. हा ना.
हा, मग जे आपण बनवतो ते आपण मुलांना खाऊ घातलं पाहिजे.
इकडं बसा ना, दरवाजात नका बसू, इकडे जागा आहे भरपूर. थोडं थोडं तिकडे ते सगळ्या बाहेर जागा द्या, थोडं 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 फक्त दरवाजात नको, तिकडे नाही बसा, नाही तर जवळ.
हे बघा, हा काय आहे? लाडू, बरोबर की नाही?
तुमच्या बाळ नाही ना?
मुलांचं पोट केवढं असतं?
मी इकडे बसते तिकडे मग पुढे सरकले थोडं.
छोट. मुलांना मोठा लाडू दिला का अर्धा खातात, अर्धा काय करतात? फेकून देतात, बरोबर की नाही? मग आता हा लाडू बनवलेला आहे तीळ, शेंगदाणे आणि गूळ. आपल्याला हा विकत दर गुरुवार, म्हणजे दर महिन्याच्या किराण्यात हा पदार्थ आपल्या घरात असतो की नाही? मग थंडीत आपण करू शकतो ना. मुलांना बाहेरची सोनपापडी खाऊ घालण्यापेक्षा, मुलांना बाहेरची भेळ खाऊ घालण्यापेक्षा.